साकोली नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने मोठा राजकीय डाव टाकत देवेश्री मनीष कापगते यांना नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवारी दिलेली आहे. महिलांच्या नेतृत्वावर ठेवलेला हा विश्वास साकोलीच्या राजकारणात नवी ऊर्जा निर्माण करणारा ठरत आहे. भाजपाच्या या घोषणामुळे आगामी निवडणूक आणखी चुरशी होण्याचे चिन्हे स्पष्ट दिसत आहे. साकोली नगर परिषद निवडणुकीची राजकीय रंगत दिवसेंदिवस वाढत असताना बीजेपीने दिलेल्या देवेश्री मनीष कापगते यांच्या उमेदवारीमुळे शहरात नवे राजकीय समीकरण तयार झालेले आहे. तरुण, सक्रिय आणि विकासाभिमुख दृष्टिकोन असलेल्या देवश्री कापगते यांच्यावर पक्षाने विश्वास दाखवला असून स्वतः महिला नेत्यांच्या रूपात त्यांची एंट्री हे भाजपाचे मोठे राजकीय पाऊल मानले जात आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थकांची मोठी उपस्थिती दिसून आली. देवश्री कापगते यांनी स्पष्ट भूमिका मांडली. पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ते आणि नागरिकांच्या मूलभूत गरजा या सर्वांवर ठोस उपाय करणे आणि पारदर्शक प्रशासन देणे हाच त्यांचा संकल्प राहणार आहे. त्यांच्या एंट्रीनंतर साकोलीचे वातावरण आणखी तापलेले असून आता प्रतिस्पर्धी पक्ष कोणती नवीन रणनीती आखतात याकडे लक्ष लागलेले आहे.
नाव सांगा मॅडम, परिचय.
नमस्कार, मी देवेश्री मनीष कापगते. मला बीजेपीने नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली. मला साकोली शेंदुरासाठी वि साकोली शेंदुराचा विकास करायचा आहे आणि त्याच्यातही वाचनालये, पाणी, स्वच्छ पाण्याची व्यवस्था, आरोग्य सुविधा आणि रस्ते आणि त्याच्यातही नाल्या, हे सगळे कामं करायचे आहे.
मॅडम, होऊ घातलेल्या साकोली नगर परिषद मध्ये जी तुम्ही रिंगणामध्ये उभे आहे, तर तुम्ही कोणते मुद्दे घेऊन उभे आहात? म्हणजे तुम्हाला का समोर काय करू इच्छिता निवडून आल्यास?
सर्वात पहिले बेरोजगारी आहे,
सगळ्यात बेरोजगारी आहे, ते मला हटवायची आहे आधी.
तर बेरोजगारी,
हो,
मुलांसाठी शॉपिंग कॉम्प्लेक्स,
जसे दुकानांसाठी
हा,
गाडी गाडी गाडी
शॉपिंग कॉम्प्लेक्स तयार करायचे आहे
अच्छा. आणि आणखी काय प्रश्न?
आणि जे काही शालेय आहेत विद्यार्थी त्यांच्यासाठी वाचनालय आणणे.
आणि समजा कामं वगैरे जे बेरोजगारांसाठी आहेत ते म्हणजे अजूनपर्यंत साकोली शहरामध्ये उपलब्धच नाही मॅडम, तर समजा तुम्ही निवडून आल्यास ह्या शहरासाठी काय करू इच्छिता?
शंभर टक्के ते काम करण्याचा प्रयत्न करेन.
शंभर टक्के काम करण्याचा प्रयत्न करेन.
अच्छा. आणि जनतेला काय आव्हान कराल तुम्ही?
जनतेने मला एकदा निवडून द्यावं.
जनतेने मला ना निवडून द्यावं तर मी नक्कीच काम करेन.
मी
तुमचा परिचय.
नमस्कार, मी रवींद्र त्र्यंबक परशुरामकर. मी माजी नगरसेवक आहे. मी याच्या अगोदरही ह्या वार्डात काम केलेले आहे आणि आता मला यावेळेस भारतीय जनता पार्टीतर्फे उमेदवारी मिळाली आहे. माझ्यासोबत पद्माताई गोमेश गोमासे मॅडम आहेत आणि नगराध्यक्ष पदाकरिता आदरणीय देवेश्री कापगते ह्या सुद्धा आहेत. मी सर्व शेंद्रबापा आणि साकोलीच्या सर्व जनतेना अशी विनंती करेन की आम्हा सर्व वीसही नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना भरघोस मताने निवडून द्या द्यावं, जेणेकरून आम्हाला साकोलीच्या आणि शेंदुराबाच्या खूप मोठ्या प्रमाणात विकास आणि बेरोजगारीबद्दल बेरोजगारी असलेल्या सर्व जनतेला मी कुठेतरी कामाला लावून त्यांना रोजीरोटीची व्यवस्था करून द्यावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. खरं तर साकोली आणि शेंदुरापा हे दोन्हीही गाव माझ्यासाठी एक भगवानाच्या मंदिरासारखे आहेत आणि त्या दोन्ही गावात असणारे लोक हे माझ्यासाठी भगवान आहेत आणि त्या भगवानाच्या सेवा करण्याची मला एक संधी द्यावं एवढीच मी जनतेला विनंती करत आहे.
News express करता भंडारावरून आकाश नंदागौळ यांची बातमी.
Bhandara के आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए मुख्य अधिकारी करण कुमार चौहान ने समस्त भंडारा वासियों से लोकतंत्र के इस पर्व में बड़ी संख्या में मतदान करने की अपील की है. उन्होंने कहा, मैं अपना हर काम छोड़कर सबसे पहले मतदान करूंगा. चौहान ने नागरिकों से आग्रह किया है कि वे अपने मताधिकार का उपयोग कर एक मजबूत और जनहितैषी नगर परिषद का निर्माण करें. नगर परिषद भंडारा की आगामी चुनाव प्रक्रिया को लेकर नागरिकों में अब उत्साह बढ़ता दिखाई दे रहा है.